शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी. आज आहे 2 जून 2024 रविवार. आजपासून महाराष्ट्रातील जवळपास सर्वच भागांमध्ये मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रातील उकाड्यापासून नागरिकांची सुटका होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊ सुरुवातीला आजचा हवामान अंदाज. महाराष्ट्रातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये आज लगेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील वातावरणात मोठा अचानक बदल होऊन मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, लगेच आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठ्या विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पावसाला सुरुवात होणार आहे. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, पंढरपूर, सांगली, कोल्हापूर, सातारा या परिसरात देखील मोठ्या जोरदार पावसाचा इशारा आज रात्रीपर्यंत देण्यात आला आहे. त्यासोबतच अहमदनगर, पुणे, साताऱ्याच्या भागात मात्र ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल अंदाज आहे. तसेच कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली आणि वसई विरारच्या परिसरामध्ये आज सायंकाळी वातावरणात मोठा बदल होऊन काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होईल. तसेच मित्रांनो, विदर्भात पाहायचं झाले तर विदर्भातील काही भागांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील. यामध्ये बुलढाणा, पुसद तसेच वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या परिसरामध्ये आज रात्री दरम्यान मोठ्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. मात्र अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, नागपूरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता वर्तवण्यात आली. मात्र उद्यापासून पुढील 4 दिवस राज्यातील सर्वच भागांमध्ये पावसाचा जोर आणखी वाढणार आहे, मोठा जोरदार पाऊस होणार आहे. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरात देखील आज रात्री वातावरणात मोठा बदल होणार आहे. ढगाळ वातावरण निर्माण होईल, काही परिसरामध्ये वादळी वारा सुटेल आणि तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस मात्र उत्तर महाराष्ट्रातील बऱ्याचशा भागांमध्ये आज झालेला पाहायला मिळेल. उद्यापासून आणखी पावसाचा जोर या भागात देखील वाढलेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.